बातमी cricket विश्वातून. रणजी ट्रॉफीचा अंतिम सामना विदर्भाच्या संघानं आता जिंकलाय. विदर्भानं केरळचा धुव्वा उडवत ट्रॉफीवर आपलं नाव कोरलं. तिसऱ्यांदा विदर्भाच्या संघानं ही आता रणजी ट्रॉफी जिंकली आहे. करुण नायर, दानिश मालेवार यांची ही चमकदार खेळी बघायला मिळाली. गोलंदाज हर्ष दुबे आणि नलखंडेचंही मोलाचं योगदान बघायला मिळालं. या संदर्भातला एक रिपोर्ट. केरळ संघावर मात करत विदर्भ cricket संघानं तिसऱ्यांदा रणजी ट्रॉफीवर आपलं नाव कोरलं आणि यापूर्वी सलग 2 रणजी ट्रॉफीमध्ये मुंबईसारख्या बलाढ्य संघाला विदर्भानं धूळ चारलेली होती. 6 ते 7 वर्षांपूर्वी एकही रणजी ट्रॉफी न जिंकलेल्या विदर्भ cricket संघाला विजयाची ही सवय कशी लागली, पाहूयात हा स्पेशल रिपोर्ट.
केरळच्या cricket संघावर मात करत विदर्भ cricket संघानं रणजी ट्रॉफी जिंकण्याचा मान पुन्हा एकदा पटकावला. सलग 2 वेळा मुंबईवर मात करत आता केरळवर मात करून तिसऱ्यांदा विदर्भ संघानं विजेतेपदावर नाव कोरलंय. गेल्या 6 वर्षात विदर्भ रणजी संघाची कामगिरी सातत्यानं उंचावताना दिसतीये. चंद्रकांत पंडित यांनी विदर्भ रणजी cricket संघाचा पाया रचला असला तरी त्यावर कळस चढवण्याचं काम संघाचे वर्तमान प्रशिक्षक उस्मान गणी करताना दिसतायत. याची सुरुवात 2002 ते 2003 पासून झाली. विदर्भ cricket असोसिएशननं नागपूरसह विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये cricket च्या मूलभूत सुविधा देण्यास सुरुवात केली. त्यातून चांगले खेळाडू ओळखून नागपूरच्या VCA प्रशिक्षण अकादमीमध्ये आणले आणि त्यातून चांगले खेळाडू निर्माण झाल्याचं सांगितलं जात आहे.
सर्वप्रथम विदर्भ संघाची जी प्रगती आहे cricket मधील, ती इतकी विलक्षण प्रगती आहे की 2 वेळा रणजीचं विजेतेपद 2017-18, 2018-19, त्यानंतर 2 वेळा इराणी करंडक आणि मागच्या वर्षी 2023-24मध्ये विदर्भ उपविजेता आणि आता सलग चौथ्यांदा विदर्भ संघ जो आहे रणजी करंडकाचा अंतिम सामना खेळत आहे. विदर्भ हमखास जिंकेल अशी परिस्थिती बनलेली आहे.
विदर्भ cricket संघाची यशाची वाटचाल चर्चेचा विषय ठरतीये. विदर्भ cricket संघाचं पूर्वीचं नाव मध्य प्रांत असं होतं. विदर्भाला रणजी फायनलमध्ये पोहोचण्यास 2017-18 साल उजाडलं. त्यानंतर विदर्भ cricket संघाची सातत्यानं चांगली कामगिरी राहिली. 2017-18 आणि 2018-19 मध्ये सलग 2 वर्ष रणजी ट्रॉफी चॅम्पियन पद मिळवलं. मागच्या हंगामात रणजीच्या अंतिम सामन्यात धडक मारली, पण मुंबईकडून मात्र पराभव झाला. यावेळी मात्र विदर्भ cricket संघाची पुन्हा एकदा दमदार कामगिरी पाहायला मिळाली. VCAने अगदी तळागाळात जाऊन कोचिंग दिलं, त्याचा हा परिणाम असल्याचं cricket मधील तज्ज्ञ सांगतायत.
विदर्भ cricket अकॅडमीचा VCAचा कोचिंग मेथडॉलॉजीज आहेत, त्यांनी सेंट्रलाइज कोचिंग केलेले आहेत. त्याचप्रमाणे मध्यंतरी चंद्रकांत पंडित सर होते, त्यांनी एक एन्व्हायरमेंट तयार केलेलं आहे, त्यांनी एक विनिंग स्पिरिट टीममध्ये डेव्हलप केलेली आहे.
आणि आता त्याच्यानंतर उस्मान गनी सरांनी पण ते सेम स्पिरिट टीममध्ये आहे आणि ते सेम सेट ऑफ प्लेयर्स खेळत आहेत आणि मल्टिपल अपॉर्च्युनिटीज आहे, फिअरलेस एन्व्हायरमेंट आहे, कॉम्पिटेटिव्ह एन्व्हायरमेंट आहे. तर या सगळ्या गोष्टींचा परिणाम म्हणून आता विदर्भ cricket संघ हा चांगली कामगिरी करतोय रणजी.
विदर्भातील cricket खेळाडू केवळ रणजीतच नाही तर IPL आणि इराणी करंडकमध्ये सुद्धा चमकदार कामगिरी करतायत. मुंबई दिल्लीच्या खेळाडूंचं वर्चस्व आता विदर्भातील क्रिकेटर्स त्यांच्या कामगिरीनं मोडू पाहतायत. यातून नवे प्रतिभावंत क्रिकेटर निर्माण होत आहेत, तसंच नव्या खेळाडूंना सुद्धा यातून ऊर्जा मिळतीये.
सध्याच्या काळात VCA खूप चांगलं करते, म्हणजे विदर्भ cricket असोसिएशन खूप चांगलं करते आणि याच्यात वाटा मॅनेजमेंटचा सुद्धा आहे की आपण जर चांगलं करतोय आणि ज्या सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी आहे किंवा विजय हजारे ट्रॉफी आहे, यात पण आता पोरांचा परफॉर्मन्स दिसून येतो आहे. आधी तो दिसत नव्हता. यामागे विदर्भाचा खूप मोठा हात आहे, मॅनेजमेंटचा खूप मोठा हात आहे की पोरांना ती बॅकिंग आहे, ते पोरं परफॉर्म करतात आहे आणि नक्कीच त्याचा आता तुम्हाला रिझल्ट दिसतो आहे की मागच्या या 2-3 वर्षामध्ये आपल्या इथले पोरं बरेच आता IPLला चालले आहेत आणि नुसतेच जात नाही आहे देखील तिथे परफॉर्मसुद्धा करतात आहे.
विदर्भाच्या खेळाडूंमध्ये प्रचंड क्षमता आहे. संघात चांगले बदल सुद्धा होताना दिसत आहेत. जुन्या खेळाडूंच्या जागी नवे खेळाडू संघात येत आहेत, तरीही संघातला उत्साह आणि जोश किंचितही कमी झाल्याचं दिसत नाही. यामुळेच विदर्भाचा cricket संघ रणजी ट्रॉफीमध्ये अव्वल कामगिरीचं सातत्य जपतोय. जितेंद्र शिंगाडे, Pudhari News, Nagpur.